हे शासन निर्णय आता त्यांनी मागे घेतलेले आहेत, परंतु ही तात्पुरती माघार आहे. मराठी भाषेची गळचेपी करण्याचं, मराठी भाषेचा गळा आवळण्याचं काम हे सरकारनं हिंदी भाषा लादून केलेलं आहे. मराठी भाषेचं राज्य हे लढून मिळवलेलं संविधानिक राज्य आहे. भाषिक वर्चस्वाच्या आधारे सांस्कृतिक वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रयत्न केलेले आहेत, त्यांनी राजभाषा म्हणून ही मराठीचा स्वीकार केलेला आहे. मराठी भाषा भाषिक राज्याऐवजी जेव्हा गुजरात बरोबर महाद्विभाषिक राज्य करण्याचा प्रयत्न गुजरातच्या भांडवलदारांच्या दबावापोटी केंद्र सरकारनं केला, त्यावेळेस महाराष्ट्रानं लढून नकार दिलेला आहे. शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारनं जाहीर केला. त्याच्या संदर्भातले 2 GR शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनानं प्रसिद्ध केले. हे शासन निर्णय आता त्यांनी मागे घेतलेले आहेत, परंतु ही तात्पुरती माघार आहे. याचं कारण असं की या निमित्तानंच पुन्हा एकदा डॉक्टर नरेंद्र जाधव समिती ही नेमण्यात आलेली आहे. म्हणजे टांगती तलवार महाराष्ट्र शासनानं कायम ठेवलेली आहे. हिंदी भाषा सक्तीची करण्याचा हा महाराष्ट्र शासनाचा निर्णय हा कोणत्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक पार्श्वभूमीवर आलेला आहे हे आपण जरा समजून घेतलं पाहिजे. खरं तर बालमानसशास्त्रज्ञ काय सांगतात, शालेय शिक्षणतज्ञ काय सांगतात हे आपण बघितलं पाहिजे. शालेय शिक्षणतज्ञ आणि बालमानसशास्त्रज्ञ हे एकमुखानं सांगतात की पहिलीपासून अशा पद्धतीनं 2-2 3-3 भाषा मुलांवर लादणं हे मुलांची वाढ खुंटवण्यासारखं आहे. किती भाषा शिकवणार आहात तुम्ही मुलांना? पहिलीपासून मराठी भाषा आहे, ती मातृभाषा आहे, आणि त्याच्यानंतर इंग्रजी भाषा सक्तीची केलेली आहे. त्याच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीची कारणं दिलेली आहेत. आता इंग्रजीनंतर पुन्हा हिंदी भाषा सक्तीची करणार, म्हणजे मुलांनी काय भाषा शिकत राहायचं की काय? इतर विषय आहेत, इतिहास आहे, भूगोल आहे, शास्त्र आहे, गणित आहे, हे काही मुलं शिकणार आहेत की नाही? का फक्त एकामागून एक भाषा शिकत राहायच्या? आणि मुलांची भाषा शिकण्याची सुद्धा एक कपॅसिटी आहे, एक क्षमता आहे. त्या क्षमतेचं काय करणार आहात तुम्ही? तर ह्या गोष्टी ह्या बाल मानसशास्त्रज्ञांनी आणि शालेय शिक्षण तज्ज्ञांनी विचारलेल्या आहेत. याच्याकडे संपूर्णतः दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. आणि आम्ही तर एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीनं, की तुम्ही आदिवासी मुलांचं काय करायचं ठरवलेलं आहे? कारण आदिवासी मुलांच्या दृष्टिकोनातून पहिली भाषा, मातृभाषा जी आहे ते बिलोरी आहे, गोंडी आहे, मावची आहे, कोकणी आहे, पावरा आहे.
कातकरी आहे, ठाकर आहे. ही जी भाषा आहे महादेव कोळ्यांची भाषा, ह्या ज्या भाषा आहेत या भाषा ह्या मातृभाषा आहेत. त्यातनं तो मुलगा पहिलीत येणार आणि तो मुलगा ती मुलगी पहिलीत आल्यानंतर त्या मातृभाषेच्या व्यतिरिक्त मराठी भाषा दुसरी भाषा म्हणून शिकणार, तिसरी भाषा इंग्रजी शिकणार, चौथी भाषा हिंदी शिकणार. चार चार भाषा तुम्ही लादणार आदिवासी मुलांवर. हा तर सरळ सरळ अन्याय आहे. आणि हा केवळ आदिवासी मुलांचा प्रश्न नाही, महाराष्ट्र असो किंवा भारत असो, हा जातीव्यवस्थेने बनलेला देश आहे. इथं आदिवासी आहेत, भटके विमुक्त आहेत, निरनिराळ्या प्रकारच्या जाती जमातींनी विखंडित झालेला हा देश आहे. आणि या देशामध्ये निरनिराळ्या प्रकारच्या भाषा आहेत, विविध भाषा बोलल्या जातात आणि विविध बोली बोलल्या जातात. वडार समाजाची भाषा वेगळी आहे, पारध्यांची भाषा वेगळी आहे, नंतर लोहारांची भाषा वेगळी आहे. वेगवेगळ्या जाती ह्या वेगवेगळ्या भाषा बोलतायत आणि त्याच्यानंतर ते प्रमाण भाषा मराठी भाषा शिकतात, नंतर ते इंग्रजी शिकतात, हिंदी शिकतात. तुम्ही पहिलीपासूनच चार चार भाषा लादल्यानंतर त्या मुलांचं काय करणार आहात? आदिवासी आणि भटक्या विमुक्त मुलांच्या बाबतीत ज्यांच्या मातृभाषा वेगवेगळ्या आहेत त्यांच्या बाबतीत बालमानसशास्त्रज्ञांनी सांगितलं की पहिलीत जेव्हा ही मुलं प्रवेश घेतील तेव्हा 75% त्यांची भाषा आणि 25% मराठी भाषा. नंतर ही मुलं दुसरीत जातील तेव्हा 50% प्रमाण मराठी भाषा आणि 50% त्यांची भाषा, आणि तिसरीमध्ये जेव्हा जातील तेव्हा 75% प्रमाण भाषा आणि 25% त्यांची मातृभाषा, आणि चौथीमध्ये 100% प्रमाण भाषा. अशा पद्धतीनं शिक्षण उत्क्रांत केलं पाहिजे भाषेच्या दृष्टिकोनातून, हे बालमानसशास्त्रज्ञांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून या वेगवेगळ्या भाषांमध्ये पाठ्यपुस्तकं निघाली पाहिजेत. लहान मुलांना शाळेमध्ये येण्याची भीती वाटता कामा नये, निरनिराळ्या भाषांचा दबाव त्यांच्यावर येता कामा नये, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि याकडं बालमानसशास्त्रज्ञांनी लक्ष वेधलेलं असताना त्या संदर्भातले प्रयोग महाराष्ट्रामध्ये करण्याची आवश्यकता असताना एका बाजूला ते प्रयोग न करता तुम्ही चौथी भाषा ही परकीय भाषा त्यांच्यावर लादता आहात, जी त्यांच्या मातृभाषेपेक्षा कोसो दूर असणारी भाषा आहे, ती भाषा तुम्ही त्यांच्यावर लादत आहात. दुसरी महत्वाची गोष्ट, मराठीला ज्ञानभाषा करण्याचं आव्हान हे आपल्या समोर आहे. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली आणि मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला तेव्हा एक स्वप्न बघितलं होतं मराठी माणसानं. ते स्वप्न म्हणजे मराठी ज्ञानभाषा बनेल, जगभरचं ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान हे मराठीमध्ये आलं पाहिजे. मातृभाषेतून या तंत्रज्ञानाची ओळख हे झाली पाहिजे. जसं जपानी मुलाला जपानी भाषेतून होते, फ्रेंच मुलाला फ्रेंच भाषेतून होते, कोरियन मुलाला कोरियन भाषेतून होते, चिनी मुलाला चिनी भाषेतून होते. मग मराठी मुलांना सुद्धा अशी मातृभाषेतून निरनिराळ्या ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान यांची ओळख झाली पाहिजे. त्यासाठी पाठ्यपुस्तकांमध्ये मराठी भाषेतून हे सगळं आलं पाहिजे, यासाठी प्रयत्न आहेत. गणित आलं पाहिजे, भूमिती आली पाहिजे, शास्त्र आलं पाहिजे, वैद्यकीय ज्ञान आलं पाहिजे, इंजिनिअरिंगचं ज्ञान आलं पाहिजे, हे सगळं आलं पाहिजे ना मराठीमध्ये. म्हणजे मराठी भाषा ज्ञान भाषा बनेल, मराठी भाषा अधिक अधिक समृद्ध बनेल. हे करण्यासाठीचं आव्हान हे पुढे असताना सुद्धा ते आव्हान न घेता मराठी भाषेची गळचेपी करण्याचं, मराठी भाषेचा गळा आवळण्याचं काम हे सरकारनं हिंदी भाषा लादून केलेलं आहे. आणि म्हणून या शासन निर्णयाचा निषेध आपण केलाच पाहिजे. त्याचबरोबर ही पुन्हा समिती नेमून सरकारनं मागच्या दारानं हिंदी भाषा आणण्याचा, घुसवण्याचा जो प्रयत्न चालवलेला आहे त्याचाही आपण निषेध केला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये अनेक गोष्टी आहेत. मी आता बोली भाषेचं सांगितलं, मध्यंतरी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून सांगण्यात आलं. आता बोली भाषा, प्रमाण भाषा, अभिजात भाषा अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. याच्यामध्ये निरनिराळे ताणतणाव आहेत. भाषा आणि बोली भाषा या वेगवेगळ्या आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं बोलल्या जात आहेत, वेगवेगळ्या पद्धतीच्या भाषा आहेत. लिपी नसलेल्या भाषा सुद्धा आदिवासी आणि भटक्या विमुक्तांच्या आहेत. आणि म्हणूनच हा सगळा प्रकार, ह्या सगळ्या गोष्टींबद्दलची चर्चा महाराष्ट्रामध्ये चालू आहे. तुम्ही प्रमाण भाषेचं सुद्धा वर्चस्व लादता कामा नये. ह्या बोली भाषा आणि वेगवेगळ्या विभागातल्या वेगवेगळ्या जातींच्या, जमातींच्या भाषा ह्या सुद्धा जिवंत राहिल्या पाहिजेत आणि त्यांच्या संस्कृती सहजिवंत राहिल्या पाहिजेत. आणि नवज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान हे घेत असताना, हे शिकत असताना हे आपली परंपरागत भाषा आणि संस्कृती पण जिवंत राहिली पाहिजे. हे सगळे ताणतणाव जे आहेत हे हाताळून त्याच्यातून आपल्याला पुढे जायचं आहे. असं असताना आपण पुन्हा एक नवीन भाषेचं वर्चस्व आणतो आहोत, हिंदीचं वर्चस्व आणतो आहोत. हिंदी राष्ट्रभाषा आहे कोणी सांगितलं? हिंदी राष्ट्रभाषा नाही, ती एक राजभाषाच आहे मराठीप्रमाणे, ती एका राज्याची भाषा आहे. म्हणून तर आम्ही प्रश्न विचारतो की तुम्ही हिंदी सक्तीचं करण्याचं काम इथं करतात केंद्र सरकारच्या दबावापोटी, मोदी शहांच्या दबावापोटी किंवा त्यांना खुश करण्यासाठी. प्रश्न असा आहे की तुम्ही उत्तर प्रदेशामध्ये कोणती भाषा शिकवणार आहात तिसरी भाषा? याच्याबद्दल त्यांना विचारलं तुम्ही कधी? मध्य प्रदेशमध्ये कोणती भाषा तिसरी भाषा शिकवणार आहात तुम्ही? म्हणजे तिथं हिंदी, इंग्रजी आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त तिसरी भाषा कोणती शिकवणार आहात? राष्ट्रीय एकात्मता जर करायची असेल तर ते फक्त महाराष्ट्रानेच करायचं किंवा दक्षिणेकडच्या राज्यांनीच करायचं, असं का बरं? उत्तरेकडच्या राज्यांनी का नाही शिकायची तिसरी भाषा? तामिळ, मराठी, कन्नड ह्या भाषा का नाही शिकायच्या गुजरातमधल्या लोकांनी, युपीमधल्यांनी, नंतर मध्य प्रदेशमधल्यांनी?
तिथल्या मुलांना तुम्ही हे तिसरी भाषा शिकवणार आहात का? तिथं प्रयोग तुम्ही करत नाहीये. प्रयोग महाराष्ट्रात करता, प्रयोग दक्षिणेमध्ये करता आणि दक्षिणेवर हिंदी लादण्याचे प्रयत्न करता. हे जे प्रयत्न आहेत हे अत्यंत चुकीचे आहेत, अशास्त्रीय आहेत आणि भारतीय संघराज्याच्या विरोधातले आहेत. भारतीय संघराज्य जे निर्माण झालेलं आहे त्या संघराज्यामध्ये आपण हे लक्षात घेतलेलं आहे, भाषिक राज्य निर्माण केले, भाषावार प्रांतरचना केलेली आहे. मराठी भाषेचं राज्य हे लढून मिळवलेलं संविधानिक राज्य आहे आणि असं असताना सुद्धा इथं तुम्ही प्रयोग करतात, गिनीपिग प्रमाणे प्रयोग करतात महाराष्ट्रावर आणि दक्षिणेकडच्या राज्यांवरती. हा प्रश्न आपण विचारला पाहिजे. भाषिक वर्चस्वाच्या आधारे सांस्कृतिक वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. तुम्ही काय शिकवणार आहात? म्हणजे हिंदी भाषा शिकण्याचा मला एक तर कळत नाही. महाराष्ट्र हा देशाला रोजगार देणारा भूभाग आहे. मुंबईपासून ह्या संपूर्ण भागामध्ये औद्योगिकरण आहे. देशामधलं पहिलं औद्योगिकरणाची सुरुवात जी आहे ती या भागातनं झालेली. मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी इथं आहेत आणि त्यासाठीच उत्तर प्रदेशमधनं, बिहारमधनं, ओरिसामधनं, झारखंडमधनं, गुजरातमधनंही लोक या ठिकाणी येऊन वसलेले आहेत आणि त्यांनी ही भाषा शिकणं अपेक्षित आहे. तुम्ही ज्या विभागात जाल तिथली भाषा तुम्हाला आली पाहिजे. इथं तुम्ही उलट करता आहात, म्हणजे इथं जे मूळ रहिवासी आहेत त्यांना तुम्ही नवीन भाषा शिकण्याचा आग्रह धरतात. जे इथं येणारे आहेत त्यांनी इथली भाषा आत्मसात केली पाहिजे, इथं राहिलं पाहिजे, इथं बोललं पाहिजे, इथली संस्कृती आत्मसात केली पाहिजे, आपली संस्कृती टिकवली पाहिजे, आपली नाळ टिकवली पाहिजे, याच्याबद्दल दुमत नाही. पण इथल्याच लोकांना अजून तिसरी भाषा शिकवायची मुलांना, हा कोणता प्रकार आहे? हा प्रश्न आपण विचारला पाहिजे या निमित्तानं. आणि म्हणून हे जे राज्य आहे मराठी राज्य, मराठी भाषिकांचं राज्य आहे आणि याला एक इतिहास आहे. हा इतिहास हा महानुभावांपासून, चक्रधरांपासून आणि लीळाचरित्रापासून, वारकरी संत ज्ञानदेव, नामदेव, तुकाराम या सर्व महान संतांचे या परंपरा आहे. या परंपरेतून ही मराठी भाषा विकसित झालेली आहे. हे भाषा विकसित करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रयत्न केलेले आहेत. त्यांनी राजभाषा म्हणून ही मराठीचा स्वीकार केलेला आहे. संत तुकारामांप्रमाणेच महात्मा फुलेंनी 19व्या शतकामध्ये याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती मराठी भाषा विकसित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ही भाषा आहे मराठी भाषा. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती मराठी भाषा भाषिक राज्याऐवजी जेव्हा गुजरात बरोबर महाद्विभाषिक राज्य करण्याचा प्रयत्न गुजरातच्या भांडवलदारांच्या दबावापोटी केंद्र सरकारनं केला, त्यावेळेस महाराष्ट्रानं लढून नकार दिलेला आहे. महाराष्ट्रानं एक लढाई लढली. गिरणी कामगार, मुंबईतला गिरणी कामगार उभा राहिला, महाराष्ट्रातला ग्रामीण भागातला शेतकरी शेतमजूर उभा राहिला, महाराष्ट्रातला नवा उगवता मध्यम वर्ग उभा राहिला, सर्व जातीचे लोक एकत्र आले. कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे, आचार्य प्रल्हाद केशव अत्रे, SM Joshi यांच्या नेतृत्वाखाली लढाई सुरू झाली आणि क्रांतिसिंह नाना पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी असलेले दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हा लढा व्यापक बनला. आणि या लढ्याला मराठवाड्यामध्ये भाई उद्धवराव पाटलांनी तळागाळापर्यंत शेतकऱ्यांपर्यंत नेलं आणि लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अमर शेख आणि दना गवाणकर या तीन शाहिरांनी लाल बावटा कलापथकामार्फत महाराष्ट्रातल्या गावागावामध्ये संयुक्त महाराष्ट्राची ही ज्योत पेटवली आणि दिल्लीपर्यंत आवाज घुमला. दिल्लीच्या रस्त्यावर सुद्धा महाराष्ट्र गरजला आणि माय मराठीचा गजर झाला आणि हे राज्य मिळालं. 105 हुतात्मे एका दिवशी गेलेले आहेत. हे कामगार कष्टकरी होते. एकूण 109 हुतात्मे झालेले आहेत आणि या हुतात्म्यांच्या रक्तानं मिळवलेलं हा भाषिक राज्य आहे आणि या भाषिक राज्याचा आत्मा तुम्ही दाबण्याचा प्रयत्न करतात, आत्मा मारण्याचा प्रयत्न करतात, हे अत्यंत निषेधार्ह आहे. आणि म्हणून हे कशासाठी चाललंय हा प्रश्न विचारला पाहिजे आपण, की हे कशासाठी चाललंय आणि कोणाच्या दबावातनं चाललंय? हे फक्त मोदी शहांच्या दबावातनं चाललेलं नाही, त्याच्या मागे सुद्धा एक राजकारण आहे, एक सांस्कृतिक हस्तक्षेपाचं वर्चस्वाचं राजकारण आहे. या देशामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला एक धर्म, एक देश, एक निवडणूक, एक पक्ष, एक झेंडा, एक भाषा असं एक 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 साचीकरण करायचं आहे आणि इथली विविधता जी आहे ती नष्ट करायची आहे. इथं भाषिक विविधता आहे, सांस्कृतिक विविधता आहे, पेहरावाची विविधता आहे, बोलण्याची विविधता आहे, बोली भाषांची विविधता आहे, आहार विहार आचार विचार सर्व विविधता आहे आणि या विविधतेनं नटलेला हा देश आहे. आणि या देशाचं वैविध्यपूर्णता जी आहे ती नष्ट करून त्याचं एक साचीकरण करायचं आणि तिथं एक चालुकांवर्तित्व प्रस्थापित करायचं, हा अजेंडा आहे. आणि या अजेंड्यावर हुकूम हे सगळं चाललेलं आहे. आणि हे जे आहे हे इथल्या शेतकरी, कष्टकरी, सामान्य माणूस जो आहे, मध्यमवर्गीय माणूस जो आहे, जो इथला मूळ रहिवासी आहे, या सर्वांच्या विरोधातलं हे कारस्थान आहे असं आपल्या लक्षात येईल. दक्षिणेकडच्या राज्यांवर सक्ती केली जाते. तामिळनाडूमध्ये धमक्या देत आहेत केंद्रातले मंत्री तिथल्या सरकारला की तुम्ही जर हिंदी भाषा जर तिसरी भाषा म्हणून शिकवली नाहीत तर तुमचा निधी बंद करू. 4,500 कोटी रुपयाचा आत्ताच निधी थकवलेला आहे.
आणि हे कशासाठी? तर हिंदी भाषेची सक्ती करण्यासाठी. हे धमक्या देऊन हे राज्य टिकेल का? हे संघराज्य टिकेल का? हा देश टिकेल का? या देशाचं काय करायचं ठरवलेलं आहे तुम्ही? हा प्रश्न एकदा विचारला पाहिजे आपण. आणि म्हणून हा केवळ आत्ता तात्पुरता प्रश्न नाहीये. हा प्रश्न हा या देशातल्या जाती व्यवस्थेशी, या देशातल्या जाती वर्चस्वाशी, या देशातल्या इतिहासाशी, या देशातल्या सांस्कृतिक वर्चस्वाशी, भाषिक वर्चस्वाशी आणि फॅसिझमशी जोडलेला आहे. हिटलरची गोष्ट होती ही, हिटलरचा नारा होता एक देश एक वंश एक राष्ट्र वगैरे वगैरे वगैरे. त्याचीच नव्या पद्धतीनं पुनरावृत्ती आणि ती भयावह पद्धतीनं जाती व्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर, स्त्रीदास्याच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही आणू पाहतात. हा फॅसिझम आहे. आणि म्हणून एका रात्रीत GR काढला आणि तो लगेच मागे घेतला म्हणून प्रश्न संपत नाही. त्याच्या मागचं राजकारण हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या वैविध्यतेसह, बोलीभाषेसह आपण आपली मराठी भाषा ही पुढे नेली पाहिजे, ती ज्ञानभाषा म्हणून आपण टिकवली पाहिजे, हे आव्हान आपल्या समोर आहे. आणि म्हणून शालेय अभ्यास व कृती समिती हे डॉक्टर दीपक पवार, आनंद भंडारे, प्रकाश परब आणि चिन्मयी सुमित यांच्या नेतृत्वाखाली जी लढाई हे नागरी समाजानं सुरू केलेली आहे त्या लढाईला सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे. अजूनही टांगती तलवार कायम आहे 3 महिन्यांसाठीची. डॉक्टर नरेंद्र जाधव समिती सरकारनं 2 GR मागे घेतल्यानंतर जी नेमलेली आहे ती जोपर्यंत बरखास्त होत नाही तोपर्यंत आपल्याला लढाई करावी लागेल. मागच्या दारानं हिंदी सक्ती आणण्याचे प्रयत्न हाणून पाडावे लागतील. आणि म्हणून या शालेय अभ्यास व कृती समितीच्या मागे आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे, जागं राहिलं पाहिजे. मराठी भाषेच्या आणि संस्कृतीच्या अस्तित्वाची निर्णायक लढाई आता सुरू झालेली आहे. येणाऱ्या या वित्त भांडवलशाहीच्या काळामध्ये नव्या भांडवली वर्चस्व हे येत आहे आणि याच्या निमित्तानं भाषिक वर्चस्व, सांस्कृतिक वर्चस्व लादण्याचा प्रयत्न होतोय, तो हाणून पाडला पाहिजे. वारकऱ्यांची, वारकरी परंपरेची, संतांची भाषा, सुधारकांची, समाजक्रांतिकारकांची भाषा, ही भाषा टिकली पाहिजे, ती वाढली पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. आणि म्हणूनच जागे राहा, लढाईमध्ये सहभागी व्हा. सत्य की जय हो. जय मराठी, जय महाराष्ट्र.